लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात बघा, आज 26 फेब्रुवारी आहे आणि मोजून आता 2च दिवस राहिलेले आहेत. म्हणजे आजचा दिवस पण जर पाहिला तर आजही काही वितरण होण्याची काही शक्यता वाटत नाही, वितरण सुरू झालेलं नाही. पण एक गोष्ट तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगतोय, ही तुमच्यासाठी चांगली न्यूज आहे. ती म्हणजे काय की स्वतः जे काही सत्ताधारी पक्षामधील ज्या महिला आघाडीच्या ज्या नेत्या आहेत म्हणजेच चित्रा वाघ, तर त्यांनी पण एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात. त्यामुळे सरकारच्या स्तरावर लवकरात लवकर या योजनेचं जे काही वितरण 8व्या हप्त्याचं होईल. आता एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं म्हणत असतील, म्हणजे मी तुम्हाला अगोदर चित्रा वाघ काय म्हटल्यात हे त्यांनी ऐकायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे. तुमच्यापैकी बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी असतील की त्या विचार करत असतील की आमच्या या गोष्टीसाठी आम्हाला पैसे हवे होते, लवकर मिळायला पाहिजे वगैरे. पण लक्षात ठेवा, सरकारच्या ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत वितरण होत नाही बघा. त्यामुळे वितरण 1-2 दिवस पुढे जाईल, पण काही असे पण लोक आहेत जे या योजनेच्या संदर्भित लाभार्थी पण नाहीत, फक्त ते निगेटिव्ह करायला पुढे असतात. जसं की तुम्हाला सांगतोय, पहिला टप्पा मिळाला, लोक म्हणाले की दुसरा टप्पा मिळणार नाही, असं झालं. त्याच्यानंतर 2-3 टप्पे मिळाले. त्यानंतर बघा निवडणूक झाली, बरेचसे लोक म्हणाले आता तर कधीच भेटणार नाही, आता निवडणूक संपली, आता मिळणार नाही. त्याच्यानंतर पण मिळाले. त्याचप्रमाणे आता या फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल पण जे लाभार्थी नाहीत ते खास करून पुढे असतात. तर त्यामुळे तुम्ही निगेटिव्हपासून दूर राहा. बघा, एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे, एक गोष्ट तुम्हाला तुमचा विश्वास आहे त्यामुळे सांगतो आहे की जोपर्यंत जे ग्लिचेस म्हणजे जे टेक्निकल गोष्टी आहेत त्या सुटत नाहीत किंवा अपात्र लाडक्या बहिणींना जर पैसे जात असतील तर सरकार जोपर्यंत त्याच्यावर ॲक्शन घेत नाही स्ट्रिक्ट, तोपर्यंत या हप्त्यामध्ये सरकार एकदम म्हणजे मी म्हणतोय मनाने घट्ट झालेलं आहे की नाही, अपात्र लाडक्या बहिणींना पैसे इथून पुढे मिळणार नाहीत. आता राहिला मुद्दा की मग 8वा हप्ता मिळणार की नाही, तर 8वा हप्ता लवकरच मिळणार आहे. तुम्हाला सांगतो आहे, कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये चिंता नसायला पाहिजे, कारण आपण पहिल्या टप्प्यापासून तुम्ही या चॅनलला जुटून आहात, तुम्हाला माहीत आहे आज ना उद्या टप्पा मिळतो. मात्र थोडा जो डिले होत आहे तर त्यामुळे डिले म्हणजे उशीर होत आहे, तर त्यामुळे खूपच काय असं खूपच उशीर झाला, काय मार्च उजडला नाही, हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकदा आपण जे काही सत्ताधारी पक्षामधील जे काही नेते आहेत चित्रा वाघ ह्या काय म्हणाल्या बघा, तर त्यांनी जे आहे या हप्त्याबद्दल त्यांनी पण सांगितलं आहे की किती लाडक्या बहिणींना आतुरता असती कशाची, या लाडक्या बहिणीच्या जे काही वितरणाची. आता त्यांनी काय बोललेलं आहे आपण ऐकूयात बघा.
आजकाल आम्ही नवऱ्याच्या फोनच्या मेसेजची वाट बघत नाही. आम्ही कसली वाट बघतो? कुठल्या मेसेजची का? कुठल्या मेसेजची वाट बघतो? जरा जोरात बोला. हा, आम्ही नवऱ्याच्या मेसेजची वाट बघत नाही, आम्ही तुमच्या मेसेजची वाट बघतो. तर खात्यात पैसे कधी आमच्या जमा होणार आहे, आमचे भाऊ आमच्या खात्यात कधी पैसे देणार आहे.
बघा, यामुळे सर्वांना माहीत आहे, सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे की त्यांना खूप आतुरता आहे की त्यांना लवकरात लवकर पैसे मिळायला पाहिजे. आणि त्या संदर्भात लक्षात ठेवा, सरकारच्या स्तरावर चांगल्या म्हणजे त्याला आपण म्हणा युद्ध स्तरावर जे आहे पटपट तुम्हाला हप्ता कसा मिळेल तर त्यासाठी जे आहे हालचाली चालू आहेत. एक दोन दिवस जर मागे पुढे डिले झाला किंवा उशीर झाला तर याचा अर्थ असा नाही की हप्ता मिळाला. आता इथून पुढे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आहे, चेक दिलेला आहे. आता कोणी कोणी काही पण म्हणतं बघा कमेंट्समध्ये वगैरे, तर यांच्याकडे साफसाफ दुर्लक्ष करा, कारण की पात्र लाभार्थी जे आहेत तर लक्षात ठेवा इथून पुढे ज्या काही राहणार ना म्हणजे मार्चच्या नंतर तर त्या खऱ्या लाडक्या बहिणी, लक्की लाडक्या बहिणी राहणार, कारण त्यांना 2100 रुपये मिळणार नंतर. सध्या तरी लक्षात ठेवा 1500 रुपयेच मिळणार. आणि तुम्हाला माहिती आहे या चॅनलवर कुठल्याही प्रकारची चुकीची किंवा फेक न्यूज दिल्या जात नाही. आता काही लोक काही म्हणतात तर लक्षात ठेवा त्यांच्याकडे आत्ता सध्या दुर्लक्ष करणं हे एकमेव तुम्हाला सांगतोय, एक त्याला म्हणतोय रामबाण उपाय आपल्याकडे, बरोबर. आता बघूयात की हा आठवा हप्ता जो आहे तर याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतोय. सर्वांना माहिती आहे आठवा हप्ता मिळणार आहे, पण 2 दिवस राहिलेले आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. फक्त किती दिवस राहिले आहेत आपल्याकडे? 2च दिवस राहिलेले आहेत. पण तरीही कोणीही काळजी करू नका, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला आज ना उद्या तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणीने चिंता करायची गरज नाही. 1-2 दिवस मागे पुढे झाले, आता 2च दिवस राहिले, मग काय होणार, मिळणार की नाही? मी तुम्हाला सांगतो आहे फेब्रुवारीच्या पैशाला ज्या हप्त्याला जेवढे वितरणासाठी पैसे लागतात 3400 करोड म्हणजे 3400 करोड रुपयाचा ऑलरेडी चेक दिलेला आहे, तो प्राप्त झालेला आहे. अर्थ मंत्रालयाकडनं पण जे आहे जे महिला बालकल्याण विभाग आहे तिकडे पण गेलेला आहे, पण जे अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे दिले जाणार नाहीत यामुळे. त्यामुळे त्या गोष्टीची यादी अपडेट करायला एवढा मोठा वेळ लागत आहे. आणि आता मात्र सरकार आतापर्यंत जसे दिले, लक्षात ठेवा लाडक्या बहिणींना, अपात्र लाडक्या बहिणींना पण त्यांना आता सरकार इथून पुढे पैसे देण्याच्या मानसिकतेत नाही. आणि ती योग्य बाजू आहे, कारण की बऱ्याचशा आणखी लाडक्या बहिणी आहेत ज्या पात्र आहेत बरं का, लक्षात ठेवा, तर त्यांना येणाऱ्या टायमामध्ये जे आहे लाभ मिळाला पाहिजे. ही तुमची भूमिका आहे की नाही सांगा, आहे ना? बऱ्याचशा आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे मिळाले पाहिजे, लक्षात ठेवा. या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपले इतर जे काही सहकारी मित्र असतात जे आपल्या लाडकी बहीण योजनेचे जे videos बनवतात किंवा योजनेचे व्हिडिओ बनवतात, तर हे तुमचा जो काही आवाज आहे तर तो सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. त्यामुळे कोणीही असो, कोणताही आपला सहकारी मित्र असो, कोणी असो, जे ते ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चांगलं उत्तम काम करीत आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की आपल्याला वाटतं जर समजा तुमचा आवाजच कोणी उठवला नाही लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात, तर लक्षात ठेवा कुठेतरी ही लाडकी बहीण योजना जी आहे दुबळी होईल, तर ती आपल्याला होऊ द्यायची नाही, हे लक्षात ठेवा. पहिला मुद्दा की काही कमेंट्स आले त्या कमेंट्स घेतो आणि त्यानंतर परत आपण आठव्या हप्त्याकडे जाऊयात. बघा की एका ताईनं सांगितलेलं आहे बघा की विश्वास आहे तभी तो आपका चॅनल जे आहे सबस्क्राईब केलेला आहे किंवा व्हिडिओ जे आहे आम्ही पाहतो आहोत. बघा आपल्या चॅनलला मला पण एक सरप्राईज झाली आहे. 24 तारखेला इतके जे कमेंट्स होते आणि त्या कमेंट्समध्ये जे आहे सर्व लाडक्या बहिणींनी जे आहे सपोर्ट करण्याचं काम केलं होतं. मी 24 तारीख सांगितली होती, हालाकी 24 तारीख आपली बरोबर अंदाज नाही आला, पण बऱ्याचशा लाडक्या ताईंनी जे आहे त्याला सपोर्ट करण्याचं काम केलं की नाही सर तुम्ही योग्य माहिती देता आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो आहे कधीही आपल्या चॅनलवर फेक अपडेट दिल्या जाणार नाही, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. कधीच होणार नाही तसं, व्ह्यूजसाठी होणार नाही. इव्हन मी तुम्हाला हे सांगतो आहे, जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीला जर समजा तुम्हाला काही महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही ते काम करता, जर वेळ मिळाला तरच व्हिडिओ पहा, अदरवाईज नाही पाहिले व्हिडिओ तरीही कुठल्याही प्रकारचं तुम्हाला त्यामधून काही अडचण नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण जे काही या चॅनलच्या माध्यमातून जे काही न्यूज द्यायलो आहेत तर ही तुमच्या लाडक्या बहिणीच्या बाजूनं तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. बघा, दुसरं जे आहे बघा, सर तुम्ही खरी माहिती सांगता आणि यांनी सांगितलं, अर्चना सोनार यांनी सांगितलेलं आहे ठाण्यामधून, thank you sir, अशा प्रकारची जी आहे त्यांची कमेंट्स आहे. अशा प्रचंड कमेंट्स जे आहे आपल्याला जे आहेत नेहमी येत असतात. त्यानंतर काही प्रश्न पण विचारलेले आहेत बघा की सर माझा आधार लिंक नसल्यामुळे मला माझ्या बँकेचे पैसे कॅन्सल झाले तर ते परत मिळतील का? आता मी बँकेमध्ये आधार लिंक केलेला आहे. आता बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न असू शकतो, म्हणजे एकदा DBT जर झालेली नसेल, 8व्या हप्त्याकडे मी परत जाणार आहे, पण एकदा थोडे एक दोन कमेंट घेऊयात. DBT जर का तुमची झालेली नसेल किंवा कुठल्याही प्रकारचा आधार मॅपिंग, DBT किंवा आधार सीडिंग यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल आणि ती जर तुम्ही परत ॲक्टिव्ह केली तर तुम्हाला कॅन्सल झालेले पैसे पण मिळतात, काळजी करायची गरज नाही. पुढे आणखी एक दोन कमेंट्स आहेत त्या घेऊयात. बघा, यांनी सांगितलेलं आहे की बघा सर मला आतापर्यंत जे आहे यांनी सांगितलं की आतापर्यंत त्यांना 10,500 रुपये आलेले आहेत, म्हणजे एकूण त्यांना 7 हप्ते आलेले आहेत. पोर्टलवर माझे डॉक्युमेंट्स व फोटोसुद्धा दिसायचा, पण आता फोटो दिसत नाही. आणि त्यांनी सांगितले फोटो दिसत नाही. बघा, फोटो आत्ताचाच दिसत नाही, फोटो बऱ्याचशा दिवसापासून दिसत नाही, पण याच्यामुळे काही अडचण येणार का? अजिबात अडचण येणार नाही. पुढे काय बोललेलं आहे त्यांनी बघा, म्हणजे तुमचा पॉईंट क्लिअर केला. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे बघा, खूप महत्त्वाचं, कारण अशा प्रकारच्या माहिती तुम्हाला देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट्सवर जे आहे क्लिक केलं तर डॉक्युमेंट्स ही परत दिसत नाहीत. आता एडिट करायला चान्स नाही ना तुम्हाला, त्यामुळे तसं होत आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. जवळपास 10 दिवसांपासून जे आहे स्क्रीन जे आहे तर तिथं अप्रूव्ह दिसत आहे. आता स्क्रीनवर जर तुम्हाला अप्रूव्ह दिसत असेल, अप्रूव्ह म्हणजे मंजूर दिसत असेल, तर काहीही काळजी करायची गरज नाही. आता जाऊयात आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे आपल्या वितरणाकडे. 2 दिवस राहिलेले आहेत, तर 2 दिवस म्हणजे बघा आज किती तारीख आहे, आज 26 तारीख आहे आणि 28 तारखेचा महिना आहे, म्हणजे 26 आणि 27 हे 2 दिवस राहिलेले आहेत. कोणीही काळजी करायची गरज नाही, लक्षात ठेवा, आज न उद्या पैसे मिळतील हे मी तुम्हाला सांगायलो आहे. कोणीही काळजी करू नका, मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगतोय, अजिबात तुम्हाला नाही नाही थांबा आपण पुढे जाईन, आणखी आपण वाट पाहूयात, वाट पाहूयात, आणखी असं म्हणजे उगाचच काहीतरी बडून चढून न सांगता तुम्हाला स्पष्ट सांगतोय, तुम्हाला आज न उद्या नक्कीच 8व्या हप्त्याचे पैसे दिलेले आहेत, अर्थ खात्याकडनं वर्ग झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ते मिळणार आहेत. कोणीही याबद्दल निगेटिव्ह पद्धतीने जर बोलत असेल तर समजा ते लाडकी बहीण नाही किंवा ती लाडकी बहीण पात्र नसायला पाहिजे योजनेसाठी. त्यामुळे तुम्ही त्या निगेटिव्ह गोष्टीला जे आहे लक्षात ठेवा, बळी जायचं नाही. आपल्याला जे आहे स्पष्टपणे जे आहे आपल्या मुद्द्यावर ठाम आहोत आपण. काही गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला माहीत आहेत त्या पण आपण स्पष्ट बोलतो. जसं की बघा, यावेळेस फक्त टेक्निकल एकमेव कारण नसणार, म्हणजे टेक्निकल कारणामुळे ज्या हप्त्याला लेट होत आहे, विलंब होत आहे असं नाही, तर या टेक्निकल कारणाच्या मागे राहून, पडद्याच्या मागे राहून पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत या यादीमधून अपात्र केल्या जात आहेत, अपात्र केल्या जात आहेत आणि ही यादी अपडेट केल्या जात आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सर्व जिल्ह्यांची यादी जोपर्यंत अपडेट होत नाही तोपर्यंत वितरण होणार नाही.
याच्या अगोदर आपण पाहिलं, कुणाला वाटलं पण नाही 5 लाख लाभार्थी जे आहेत योजनेच्या बाहेर जातील, कुणाला नाही वाटलं जानेवारीमध्ये, पण गेले. कुणाला नाही वाटलं की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे मोठ्या प्रमाणात बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मिळणार नाही, पण मिळाला नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा महिना मिळाला नाही. तर त्याच प्रकारे यावेळेस पण फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारचा आता तरी लक्षात ठेवा, कोणाच्या मनामध्ये शंका नसायला राहायला पाहिजे. त्यानंतर चारचाकीचा जो सर्वे आहे तो पूर्णपणे कंप्लीट झाला नसेल तरीही या चारचाकीच्या नुसार अपात्र लाडक्या बहिणींना जे आहे परत या योजनेमधून म्हणजेच फेब्रुवारीच्या खास करून हप्त्यापासूनच जे आहे लाभ जो आहे थांबवला जाऊ शकतो. त्यांची पण यादी जी आहे लक्षात ठेवा, त्यांचा पत्ता याच्यामधनं कट होऊ शकतो. त्यांची पण नावाची यादी अपडेट करायला कुठेतरी विलंब होत असेल, असे बरेचसे कारणं आहेत. त्यामुळे कोणी काही असं मनात शंका आणता कामा नाही की 2 दिवसच राहिले आहे मग काय होणार. आता एक सांगतोय, जरी करता उद्या जरी वितरण सुरू झालं किंवा आजही 5 वाजेपर्यंत वितरण सुरू झालं, वितरण मात्र मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जाणार आहे. आता हे स्पष्ट झालेलं आहे, यामध्ये कुणीही आता कुठल्याही प्रकारचं दुमत ठेवता कामा नाही. तेवढं आपल्याला जे आहे, आपल्याला जे काय म्हणतो आपण त्याला की मेंटॅलिटी आपली ठेवणं गरजेची आहे की ठीक आहे फर्स्ट मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जरी आता, कारण की 2 दिवसात तर काही वितरण जे आहे लगेच सुरू झालं तर सर्वांना भेटणार नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मार्चमध्ये पण आता पैसे भेटणार फर्स्ट वीकमध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये. त्यामुळे कोणी काळजी करू नका, आज ना उद्या मिळेल. जे लोक अपात्र झाले आहेत तर त्यांना अपात्र झाल्याचे कारणं शोधा आणि त्यानुसार परत फॉर्म भरण्याचा किंवा कोणत्या चुका झाल्या आहेत तर त्यावर काम करा. त्यावर जे आहे काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या टायमात आपल्या चॅनलवर तशा प्रकारच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी आपण मार्गदर्शन करणारच आहोत. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांचा लाडकी बहीण योजनेची संबंधच नाही, तीळ मात्र संबंध नाही, तर ही निगेटिव्ह जे काही लोक आहेत यांच्यापासून दूर राहा. लक्षात ठेवा, आपण पहिल्या टप्प्यापासून पाहतोय. पहिला टप्पा मिळाला, लोक म्हणले दुसरा नाही मिळणार, दुसरा मिळाला, लोक म्हणले आता तिसरा तर अजिबात नाही मिळणार. असं करून करून आतापर्यंत आपल्याला एकूण 7 टप्पे आलेले आहेत. 8वा टप्पा पण येणार आहे. कोणीही काळजी करू नका, त्यासाठी पैसे पण गेलेले आहेत. तुर्तास लक्षात ठेवा, काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा, नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.